जोरान बोला.
माझं नाव दशरथ मारुती लोखंडे, राहणार सालेभट्टी. मी माझी जागा विपश्यना केंद्रासाठी दिलेली आहे आणि बौद्ध धर्म समजला पाहिजे या माहितीसाठी मी जागा दिलेली आहे आणि अशा उद्देशाने सगळ्या लोकांनी चालायला पाहिजे आणि बौद्ध धर्म समजला पाहिजे.
पुढची जी भूमिका असणार आहे या जागेसंबंधात ते कशी असणार आहे तुमच्या तुमच्या प्रकारे?
म्हणजे
जागा ही पुढच्या उद्देशाने कशा प्रकारे तुम्ही प पाहाल?
जसे आपण बांधकामासाठी दिलेली आहे ना
हो, तर ते बांधकाम कशा प्रकारे करणार आणि कोणत्या पद्धतीने करणार?
विपश्यना केंद्राकरिता.
अच्छा, तर तुम्ही काय सांगाल साहेब?
दशरथजी लोखंडे यांनी जी जमीन धम्मप्रचारासाठी जी दिलेली आहे, धम्मप्रचार करण्यासाठी म्हणजे या ठिकाणी एक धम्मप्रचाराचं केंद्र आहोत, त्या ठिकाणी लोकांनी यावं आणि त्यांना धम्म शिकता यावं, त्यासाठी ती सोय उपलब्ध झाली पाहिजे. याच्या उदात्त हेतूने धम्मप्रचार झाला पाहिजे, धम्म शिकता आला पाहिजे, या दृष्टीने त्यांनी जमीन दान केलेली आहे आणि प्रज्ञावती प्रतिष्ठाननी जबाबदारी स्वीकारली आहे. लवकरच या ठिकाणी एक केंद्राची निर्मिती होईल आणि त्या केंद्रामध्ये इथल्या भोवतालच्या लोकांना येऊन अमावस्या, पौर्णिमा, अष्टमीला अष्टशील उपवासात पालन करून धम्म शिकता येईल. या ठिकाणी वाचनालय पण राहील आणि या ठिकाणी मग वर्षावासाचे कार्यक्रम होतील, शिबिर होतील, एक दिवसाचे, दोन दिवसाचे, दहा दिवसाचे, पंधरा दिवसाचे, मधून धम्म अधिक प्रबळतेने शिकता येईल अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षापूर्तीसाठी आमचा पण प्रयत्न राहील की त्यांच्या अपेक्षाप्रमाणे आम्ही धम्मप्रचाराचं कार्य करूया. या जवळच उदासा इथे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय धर्म धम्म अकॅडमीची स्थापना करून त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. दोन हजार तेवीसचा वर्षावासाचा कार्यक्रम त्या ठिकाणी तीन महिन्याचा झालेला आहे. अनेक लोकं त्या ठिकाणी आलेत. त्या ठिकाणी श्रामणेर शिबिर पण झालेलं आहे. त्या ठिकाणी अनेक लोकांनी श्रामणेर शिबिर झालेत, धम्म शिकलात, धम्म जगलेत आणि पुढे धम्मप्रचार करासाठी कटिबद्धता झालेली आहे. लहान पोरांचे शिबिर, पोरं बालसंस्कारसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. हे केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाचं राहणार आहे. या ठिकाणी जगातल्या कुठल्याही देशातल्या माणूस आला तर त्याला बुद्ध धम्माचं तत्त्वज्ञान शिकता आलं पाहिजे. त्याच्याच भाषेमध्ये शिकवणारे व्यक्ती पण त्या ठिकाणी, म्हणजे भिक्खू असेल किंवा श्रामणेर असेल किंवा उपासक असेल, तर त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या लँग्वेजमध्ये त्यांना धम्म शिकवता आला पाहिजे, अशी व्यवस्था त्या ठिकाणी होणार आहे. त्याचा एक भाग या ठिकाणी राहणार आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचं केंद्र या ठिकाणी होणार आहे. आणि त्यांनी आयुष्यामध्ये जो का संकल्प केला, जो चांगला संकल्प केला, ते धम्म प्रचार झाला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने आदरांजली किंवा त्यांचे विचार व्यक्त विचारांनी जीवन जगण्याचा प्रयत्न करताय. तर मी दशरथजी लोखंडे आणि परिवाराचं अभिनंदन करतो. <clears throat> खूप त्यांना शुभेच्छा देतो. ह्या नवीन वर्षामध्ये लवकरच हे केंद्र कार्यान्वित होईल अशी अपेक्षा पण करतो.
धन्यवाद.